त्याचा निवडला पुरुषार्थ विटंबना तो ऐका.
समोरचा जरी व्यक्ती आपल्या अनुसाट्यामध्ये हारामध्ये असला तर त्याला चॅलेंज करावा लागतो. मग यानं तेवढी लायकी, तेवढी कुवत, तेवढा सहनशीलता अंगामध्ये नसताना तो कुणाला बी अवतानीच देत सुटला. सहस्त्रार्जुनाच्या दरबारात तीच फडफजिती, बळीच्या द्वारात तीच फडफजिती. हा, काय अवस्था आहे. अरे गावचा किती बी बळी असला तरी शेजेगावी गेल्यानंतर त्याला गाढवच वाळावा लागतात. हा, कोण कुठला रावण रंबन राजन रंक कुणी कुणाला बोलायला आणि मोजायला मोकळा नाही.
आगेला नपीचे गांडांचे होती केले बंड बंड, रावणाच्या काळे तोंड लज्जा वितंड तेने त्याची.
हा, या अपशकून या ठिकाणी यायला म्हणले कुणी बी जरी याचं तोंड बघितलं तरी बघणारला अपशकूनच आहे. मग हे कशाला ठेवायची साडेसाती आपल्यामध्ये? पाठवून द्या जिकडे आणलं होतं तिकडे ही पार्सल. मग त्याचा अपमान करायला घातला. अहो मागून बी सुडका बांधला, पुढून बी बांधला, तोंड काळा केला. मगच सांगितलंय पोलस्ती ऋषी मागायला आलते. वाळमाय तुकडा जशी भिकारीन वैदीन आपल्या दारात येते तस त्या पोलस्ती ऋषीने सहस्त्रार्जुनाच्या दरबारामध्ये माझं लेकरू मला दान द्या, हीच अवस्था याची झालेली आहे. आणि नाकाला चुना लावला हो. चुना काय लय चांगली वस्तू आहे काय? काळ लावायचं, डामार लावायचं, म्हणजे याची अशी दयनीय अवस्था केली. पोळ्या दिवशी आळंद रंग येत होता आपण किंवा दह्यांडीला गाडग रंग येत होत. त्या परिस्थितीमध्ये ह्या बाबाला सगळं पटच काढलं, नाकावर वाढला, डोक्यावर पाच पाट काढलं आणि असलं सौंदर्यवान हुलवान दिसायचं केलं.
रावण राजाची समर्थन लावी न मिळे चितेत, केस लांबडा हाताचा डावीत जगाची.
मग भूक बी वाढती. एकच वस्त्र रात्रंदिवस तेच घालायचं. हे शरीर जे आहे, हे शरीर झाकण्यापुरतं सुद्धा त्याच्याजवळ वस्त्र राहिलेलं नाही. काही काया जी आहे शरीराची, ही पुढून 10 हातानं झाकायचं आणि पाठीमागून बी 10 हातानं झाकायचं. आणि हे चोरट हिरू मुसलेवानी चुरगाळलेल्या तोंडाचं कोणाला तोंड बी दावू वाटत नव्हतं आणि दावल्याशिवाय भागत बी नव्हतं. असली परिस्थिती ह्याच्यावर निर्माण झालेली होती.
आशीर्वाद दिला ऋषी, केशव्रती झाली त्याची. जो तो रावण उपवासी, उक्षाभुक्षी स्पुंजका.
मग या ठिकाणी हे जी काही ऋषी आहेत, मुनी आहे, त्यांनी हा याला अपमानाचा आशीर्वाद दिलेला आहे. प्रत्येकाच्या कुणाच्या बी दारामध्ये गेल्यानंतर प्रत्येकानं ह्याला सांडून बोलायचं, ए कशाला आला आमच्या दारात, तुझ्या बापाचं का कुठे काय इथं? असं म्हणल्यानंतर कुणाच्या बी दारात गेल्यानंतर कुणाची बी गाठ पडल्यानंतर कुणाला समाधान लागणार आहे? प्रत्येक जण एवढ्या लेकरानं म्हणायचं नाही, शेणानं म्हणायचं नाही, गड्यानं म्हणायचं नाही, बाईनं म्हणायचं नाही. प्रत्येकानं त्याची जी काय आहे ना मानहानी करायची, नकावर टिचून बोलायचं आणि त्याचा अपमान करून मातीत उकरायला लावायचं. त्याला वाटायचं कशामुळे जगलो असो रे.
रावणाच्या निजमुळी वामन लागला तमुळी, तेने मिळविला धुळी, केली रांगोळी गर्वाची.
मग ह्या जातीला उलादीला काय परिस्थिती करायची पडलेली असते. काय करतय हे? जारण मारण उच्चाटन नाना प्रकारचे जी काही ह्याच्याकडे विद्या होत्या ना, पळून जायचं म्हणलं तरी जमत नाही. दिवसा नाही, रातचं नाही, जमिनीतून नाही, आकाशातून नाही. कुठं जातो? तुझ्या पाचवीलाच तो वामन पुंजलेला आहे ना. दुर्बिणी घेऊन बसतोय ह्यो. कुठं जातो? जसं आपल्या प्रत्येकाच्या निटळावर सटवीनं ब्रह्म्यानं जे काही अक्षर लिहिलेलं आहे ते जसं चुकत नाही, त्याच पद्धतीनं कुणी कुणी जायचं म्हणलं, कुणी कुणी पळायचं म्हणलं, जीव लपवायचा म्हणलं, पण त्या वामन मोहरच, ए रावणा कुठं चालला? जय हरी.
लज्जा तशान जाऊ पाहे जीवन निगुणा.
वा वा.
वामने राखिला कोंडून, द्वार धरुणी बैसला.
अहो, एवढ्या मोठ्या नावाला गाजलेला, ज्याच्या बंदखानीमध्ये 33 कोटी देव, नऊ ग्रह, एक ग्रह जर माणसाच्या मागा लागला तर त्याला या ब्रह्मांडामध्ये जीवन जगण्याची लायकी राहत नाही, असा असणारा सार्वभौमत्ववाला जो काही राजा रावण आहे ना, आणि त्याला असं कुठं बी नाकार भिताराला कसायची वेळ आल्यानंतर कशाला जीवनात जगा वाटत, नको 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 नको, काही मला ह्या जिंदगीची जीवनाची गरज नाही. ए बाबा, लवकर ये, मला घेऊन वरी जा.
रावण म्हणे वामनासी, तुका आता द्वंद्व चाळीसी, कुंद कुंदोनी रडे उपसा पुसती, थोडी आम्हाची जाऊ दे.
हा, मग
वाचक लक्ष्मीताई मुंडे, सूचक आमचे वडील बंधू.